हॅलो मैत्रिणीनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर तुम्ही पाहत असाल आज दारामध्ये आमचा एक पाहुणा आहे. तो पाहुणा म्हणजे ती चिमणी वेगळी, ते दुसरी चिमणी आहे. तर ते चिमणी उडायला शिकत आहे. नवीनच पिल्लू आहे, तो उडायला शिकत आहे आणि शिकता शिकता तो आमच्या दारापर्यंत येऊन पोहोचला. म्हणजे त्याचा घरटा त्या मीटरवरच आहे आणि त्याची आई नाही आहे ना, तो त्याची आई खाऊ आणायसाठी गेली असेल पण बहुतेक. तर हा नाही का उडायचा प्रयत्न करता करता आमच्या दारात येऊन पडला. तर मग तिच्या पप्पानं वापिस त्याले त्याच्या घरट्यात ठेवले नेऊन. श्रावणी म्हणत होती, मम्मी आमच्या घरी आपण आपल्या घरी घेऊन ना, आपल्या घरी घेऊन ना. पण मग मीच नको म्हणलो, कशाले बिचाऱ्याच्या आईपासून त्याला तोडायचं आहे ना. तू आपल्या आईपासून दूर राहतेस का म्हणलो, तसाच तो आपल्या आईपासून कसा दूर राहील म्हणलो. मग त्याला वापस आम्ही घरट्यात ठेवून दिलो. श्रावणी ओरडू लागली अण्णा अण्णा म्हणून, पण तिच्या पप्पांना नाही म्हणले आणि ठेवून दिले परत. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Bell icon बटनवर क्लिक करा बरं नक्की.